नमस्कार. माझ्या पाठीमागे तुम्हाला जी वाडी दिसते ना, ही संपूर्ण वाडी एका वेळेला माझ्या आजीची होती. ती आमच्या घरातल्या मोठ्यांनी आजी वारल्यानंतर मग भांडणं होतात, वादावादी होते, या सगळ्या कारणावरनं ती वाडी विकून टाकली. आमची गावामध्ये अजून एक जमीन आहे जी आता वडिलांनंतर माझ्याकडे आलेली आहे किंवा माझ्या भावाकडे आलेली आहे. आमच्या दोघांचाही विचार अतिशय क्लिअर आहे की कितीही अडचणी आल्या, कितीही अडचणी आल्या तरी पण ती जमीन विकायची नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आमची आजीची जमीन आम्ही लहानपण आमचं त्याच्यावरती गेलो होतं, ह्या वाडीमध्ये आमचं गेलो होतं, बालपण आम्ही खेळायचो इथे. प्रत्येक गोष्ट आम्हाला माहिती आहे जागच्या जागी कुठे आहे. आता जेव्हा आम्ही इथे येतो ना, तेव्हा त्या सगळ्या गोष्टी तिकडेच आहेत. आमच्या आजीची आठवण अजून इथे आहे. आम्ही ज्या लहानपणी झाडांवरनं फळं खायचो ती झाडं सगळी इकडच्या इकडेच आहेत. पण हे सगळं आता आमचं नाहीये. काय म्हणतो हे जर कळलं असेल तर शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.